सादर करतोय. असे प्रसंग सगळ्यांच्या घरी येत असतात. कवितेच्या शेवटी ह्या प्रसंगावर कशी मात करायची त्याचा रामबाण उपाय पण सांगितलेला आहे.
बर.
हम्म. हे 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 हे. जेव्हा ही माझी घरात बायको एकदम झकास मूड मध्ये असते,
ओ.
जेव्हा ही माझी घरात बायको एकदम झकास मूड मध्ये असते, आणि जेवणा खावणाची तेव्हा हो माझी खूपच चांगली सोय असते.
क्या बात!
अहो जेवणा खावणाची तेव्हा हो माझी खूपच चांगली सोय असते. जेव्हा ही माझी घरात बायको एकदम झकास मूड मध्ये असते, अहो जेवणा खावणाची तेव्हा हो माझी खूपच चांगली सोय असते. वरणाला फोडणी मिरचीचा ठेचा, अहो वरणाला फोडणी मिरचीचा ठेचा, भातावर तुपाची धार असते,
क्या बात!
आणि गरम चपाती ताटात असती. अहो जरी गरम चपाती ताटात असते, येताना प्रेमाने घास भरवते.
ओ.
पण माझेही मी नेहमी प्रमाणे, माझेही मी नेहमी प्रमाणे गुपचूप जेवणावर ताव मारतो. माझाही मी नेहमी प्रमाणे गुपचूप जेवणावर ताव मारतो. खूपच चवदार फारच स्वादिष्ट, अहो खूपच चवदार फारच स्वादिष्ट असं म्हणायचं मी विसरतो.
ओ.
मग आहो तुम्ही असे, आहो तुम्ही तसे, गुपचूप चुपचाप गुपचूप मी ऐकत असे. आहो तुम्ही असे, आहो तुम्ही तसे, गुपचूप ऐकत मी बसतो असे. कितीही चांगलं खाऊ तुम्हा घाला, अहो कितीही चांगलं खाऊ तुम्हा घाला, तोंडातून तुमच्या एक शब्द नसे.
तोंडातून तुमच्या एक शब्द नसे, पण आता वाटेल तर एक चपाती कमी मी खातो, अहो, वाटेल तर एक पोळी कमी मी खातो, पण तिच्या स्वयंपाकाचं गुणगान,
गातो.
अहो तिच्या स्वयंपाकाचं गुणगान खाण्याआधी मी गातो.
ओ.
अहो तिच्या स्वयंपाकाचं गुणगान खाण्याआधी मी गातो. ला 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 ला.
क्या बात,
एकदम झक्कास म्हणून मध्ये असते जेवणा खावणाची तेव्हा हो माझी खूपच चांगली सोय असते. Thank you.
क्या बात, क्या बात, क्या बात.
अतिसुंदर, अतिसुंदर.